हा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, वराड आलय स्वर्गातून या नाटकाचा पहिलाच प्रयोग अगदी यशस्वीरित्या पार पडला आणि या नाटकाचे लेखक, निर्माता, दिग्दर्शक सर्वेसर्वा नवनाथ ढमे सर आहेत. पहिलाच प्रयोग अप्रतिम झाला आहे. सर, काय वाटतं, तुमच्या कलावंताने अप्रतिम काम केलंय, थिएटर अगदी गचगचून भरलेलं होतं, खूप आनंद, खूप हास्य, मजा या ठिकाणी झाली, काय वाटतंय तुम्हाला?
सर्वप्रथम तुमचं धन्यवाद आणि सर्व रसिक मायबापांचं धन्यवाद. आमचा हा शुभारंभाचा प्रयोग होता आज बालगंधर्वला आणि आम्ही प्रचंड सर्व कलाकारांनी जवळजवळ 2 ते 3 महिन्यापासून आमची सगळी रिहर्सल प्रॅक्टिस चालू आहे. सर्वांनी खूप छान केलं, तुमचा रिस्पॉन्स चांगला आला आणि साहजिकच चांगलं झालं म्हटल्याच्या नंतर आनंद तर होणारच आहे. प्रचंड आनंद झालेला आहे आणि आता या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग झाला आहे, तर लवकरच या नाटकाचे प्रयोग महाराष्ट्रभर वेगवेगळ्या थिएटरला होणार आहेत. तर तुमचं सर्व रसिक प्रेक्षकांचं असंच प्रेम आमच्यावरती राहू द्या.
नक्कीच, कारण भरभरून दाद मिळणार आहे तुमच्या या नाटकासाठी, कारण अप्रतिम नाटक आहे, सर्वांनी खूप एन्जॉय केला आहे. माझ्याकडून आणि माझ्या अजिंक्य महाराष्ट्र न्यूजकडून तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नुकतंच बालगंधर्व या ठिकाणी वराड आलय स्वर्गातून हे नाटक पार पडलं. पहिलाच प्रयोग अप्रतिम झाला. थिएटर अगदी गचागच भरलेलं होतं आणि संपूर्ण कलावंतांनी अगदी मन लावून या ठिकाणी काम केलेलं आहे. यामध्ये प्रधानजीची भूमिका करणारे मॉन्टी चव्हाण या ठिकाणी, तर आपण त्यांच्याशी दोन शब्द बोलूयात. नमस्कार मॉन्टी सर, कसं वाटलं, पहिलाच प्रयोग झालाय?
आता ते आता आम्हाला तर खूप चांगलं वाटतंय, पण एक तुम्ही प्रेक्षक म्हणून पुढे समोर होता, तुम्हाला कसा वाटला ते खूप लय महत्त्वाचं आहे, कारण आम्ही पूर्ण टीम 2 महिने झालं प्रॅक्टिस करतोय, खूप एनर्जी लावून सकाळ संध्याकाळपर्यंत प्रॅक्टिस करत होतो आणि आज 2 महिन्याचं फळ आज तुम्ही आला, आमचा संवाद घेताय, ते तुम्ही आला, समाधान वाटते.
वा, छान. बघा, म्हणजे मॉन्टीने अप्रतिमच काम केलंय. प्रधानजींची भूमिका तुम्ही पाहिली असेल, जे टायमिंग असतं, विनोदाचं टायमिंग असं अगदी परफेक्ट टायमिंग जुळवलेलं आहे. भविष्यात येणाऱ्या तुमच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा. या ठिकाणी तुम्ही बघताय, हे सर सुद्धा आहेत. काय नाव सर आपलं?
माझं नाव सागर देशमुख.
कुठली भूमिका प्ले करत होता?
गोवाची.
गोवाची भूमिका प्ले करत असणारे हे सर आहेत. तुम्हाला कसं वाटतं, पहिलाच प्रयोग आहे?
अतिशय छान वाटतंय. 2 महिने झाले प्रॅक्टिस करतोय. त्या प्रॅक्टिसमधून काहीतरी सार भेटतोय असं आज प्रयोग झाल्यानंतर मला वाटतंय आणि बरेच पुढे समोरही काही अपेक्षा आहेत भरपूर.
वा, छान.
संहिता चांगली आहे.
आमच्याकडून आणि आमच्या अजिंक्य महाराष्ट्र न्यूजकडून तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा. या ठिकाणी यम आहेत, ज्यांनी यमाचं कॅरेक्टर केलंय. नाव काय सर आपलं?
नागनाथ गवसाने.
नागराज गावसाने सर, नागनाथ गावसाने सर आहेत. कसं वाटतंय, पहिलाच प्रयोग झालाय?
एकदम छान आणि प्रेक्षकांचा भरपूर उत्साह मिळालेला आहे आणि खूप आवडलेलं आहे नाटक सगळ्यांना.
वा, छान. तुमची अप्रतिम भूमिका झाली. ज्यावेळेस तुमची एंट्री आली आणि यम म्हटलं की अगदी सर्वजण चक्क झाले, कारण तुमचा पेहराव, तुमची ते रूपरेषा, तुम्ही केलेला अगदी अप्रतिम झाले. खूप भारी वाटलं.
धन्यवाद.
पुढील वाटचालीस आमच्या चॅनलकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. या ठिकाणी तुमचे चित्रसेन गंधर्व ज्यांनी भूमिका केली आहे, नेटके सर या ठिकाणी आहेत.
धन्यवाद.
नेटके सर, कसं वाटतंय पहिलाच प्रयोग?
खूप छान. 15 वर्ष घासावी लागली की ही स्टेज मिळायसाठी, कारण बालगंधर्वला जे काम करणं हे माझ्यासाठी भाग्याचं आहे.
हां
आणि छोटी का होईना भूमिका, पण आपण पार पाडायचं आणि रंगमंचाचा रंग उधळून द्यायचं, एवढं काम केलं आणि सगळ्यांना कसं आवडलं असं त्याबद्दल प्रेक्षकांनी पाहिलं.
हां, निश्चितच बघा, यांचं स्वप्न होतं की एक ना एक दिवस आपल्याला या बालगंधर्वच्या मंचावरती काम करण्याची भूमिका मिळावी आणि आज कित्येक वर्षांनी त्यांचं स्वप्न आज हे पूर्ण झालेलं दिसतंय. खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सुद्धा सुंदर असं काम केलंय. या ठिकाणी जे राणीची भूमिका केलेली आहे, नाव काय तुमचं? पल्लक ढगे यांनी भूमिका अप्रतिम केली. तुम्ही पाहिलं राणीची भूमिका, काय वाटतंय, पहिलाच प्रयोग आहे?
खूप छान वाटतंय.
तुम्हाला, तुमच्या टीमला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचंही टायमिंग अप्रतिम होतं, तुम्ही केलेली भूमिका आणि पाहताना असं वाटलं की अरे बाबा, ह्या सावळ्याच्या याच्यावर प्रेम तुझं बसलंच कसं, आम्हाला विश्वास बसला नाही, पण सुंदर अभिनय केलायस तू. काय वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय.
या ठिकाणी दाशीची भूमिका करणारी, काय नाव आपलं?
जान्हवी सूर्यवंशी.
जान्हवी सूर्यवंशी या ठिकाणी आहे. काय वाटतंय जान्हवी?
खूप छान वाटतंय आणि असं वाटतंय की मन प्रसन्न झालंय.
पहिलाच प्रयोग आहे हा. बघा, सर्व कलाकारांनी अगदी मन लावून काम केलेलं आहे. माझ्याकडून आणि माझ्या Ajinkya Maharashtra News कडून सर्व कलाकारांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.